Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गावठी बकऱ्याचे दम मटण. तुम्ही दम बिर्याणी अनेक वेळा खाल्ली असणार, पण हे दम मटण तुम्ही नक्की करून बघा आणि ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला बघूया. आपण मटण स्वच्छ धुवून घेतले आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे, टोमॅटो टाकायचा आहे, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर याची पेस्ट टाकायची आहे, हळद टाकायची आहे, लाल मसाला टाकायचा आहे आणि मटण मसाला टाकायचा आहे. थोडीशी आपल्याला धणा जिरा पावडर टाकायची आहे आणि दोन चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. कसुरी मेथी टाकायची आहे आणि तेजपत्ता आणि दोन हिरवी वेलची टाकायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि भरपूर प्रमाणात आपल्याला तेल टाकायचं आहे. आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी हातानेच मिक्स करते आहे. हाताने मिक्स छान होते. मस्त मिक्स झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. एक लसणाचा कांदा टाकायचा आहे. हे आपल्याला एक तासासाठी छान मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता आपण या भांड्याला चारी बाजूने पीठ लावून घेणार आहोत. हे पीठ आपल्याला याच्यासाठी लावायचं आहे कारण बाहेर वाफ जाता कामा नये, कारण आपण ह्या मटणाला दम देणार आहोत. मस्त पीठ लावून झालं आहे. आता मी चूल पेटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता मस्त चूल पेटली आहे. आता हे मटण आपण चुलीवर ठेवणार आहोत. हे मटण आपल्याला पंचेचाळीस मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण वडे बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त आपलं मटण आता थोड्या वेळाने शिजणार आहे. आता मी पीठ मळून घेतलं आहे वड्याचं. हे पीठ मी रात्रीच मळून ठेवलं होतं कारण हे पीठ आंबण्यासाठी ठेवायला लागते. याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. छान आपलं पीठ मळून झालं आहे. आता आपण गोळे करून घेणार आहोत. मस्त गोळे झाले आहेत आपले करून.
आता मी एका कढईमध्ये तेल छान गरम करत ठेवते आहे आणि एका साईडला वडा बनवणार आहे. प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे, त्याला छान तेल लावायचं आहे आपल्याला. आता आपण वडा बनवून घेऊया. छान आपल्याला असा वडा थापायचा आहे, जास्त पातळ बनवायचा नाही, थोडा जाडसर ठेवायचा आहे. जाड ठेवल्यामुळे वडा छान फुगतो. आता तेलामध्ये टाकणार आहोत. तेल छान गरम झालं आहे. एक बाजू आपली छान शिजून द्यायची आहे. आता आपल्याला वडा पलटायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त वडा फुगला आहे. आता आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. छान त्याचं तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे. पुन्हा मी दुसरा वडा बनवून घेतला आहे आणि तेलात तळते आहे. मस्त झाला आहे, तुम्ही बघू शकता वडा पुन्हा छान फुगला आहे. वड्याचा छान खमंग वास येतो आहे. असे सर्व वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपले वडे बनवून झाले आहेत. आता वडा आतपर्यंत छान शिजला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण मटणाकडे वळूया. पंचेचाळीस मिनिटं झाले आहेत. आता आपण झाकण खोलणार आहोत. पहिले साईडून आपल्याला पीठ काढून घ्यायचं आहे आणि मग झाकण खोलायचं आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त मटण झालं आहे. गरमागरम दम मटण खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.